नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार, 16 सप्टेंबर 2025. तर मित्रांनो, आज आपण आले धुळे लागण म्हैस मार्केटमध्ये. या ठिकाणी बरेच शेतकरी बांधव आलेले आहेत आणि बरेच लागण म्हशी आलेले आहेत. तर मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला 3 महिन्याच्या, 4 महिन्याच्या अशा लागण म्हशी भेटणार आहेत. पाहू शकता, या ठिकाणी भरपूर म्हशी या ठिकाणी बाजारामध्ये आलेले आहेत. पाहू शकता. भागवत दादा, नमस्कार.
नमस्कार दादा.
तर आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून किती शेतकरी आले होते आपल्याकडे?
शेतकरी मध्य प्रदेशचे होते.
बरोबर.
त्यांना दोन म्हशी आम्ही 1.65च्या हिशोबाने घेऊन दिले.
1,65,000च्या भावाने आपण दोन म्हशी खरेदी करून द्या. किती किती महिन्याच्या आहेत?
एक 6 महिन्याचे आणि एक 5.5 महिने.
ही 6 महिन्याची होती आणि ही 5.5 महिन्याची होती.
5.5.
तर घेणार आप या, आपका नाम बोले?
बोले
राजकुमार मीणा.
कहाँ से हो आप?
मैं हूँ खरगोन जिले से.
बरोबर. कैसा लगा इनका व्यवहार?
ठीक लगा और क्या.
व्यवहार अच्छा लगा. कॅश व्यवहार झालेला आहे आपल्याला या ठिकाणी.
हो, कॅश व्यवहार.
तर आपण काय गॅरंटी दिली मग यांना आता?
त्यांना माया मुक्का थाण्याची सगळी गॅरंटी.
अंगाची सडाची बोली दिलेली आहेत. MP मध्य प्रदेशवरून आलेले आहेत. व्यवहार चांगला आलेला आहे आणि या ठिकाणी दोन म्हशी यांनी खरेदी केलेल्या आहेत. तर शेतकरी बांधवांना, जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी जर लागण म्हशी किंवा जनलेल्या म्हशी घ्यायचं असेल तर आपण भागवत शेठ यांचा नंबर टाकलेला असतो. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला चेकिंग पण करून देणार आहे समोर. पाहू शकता, या ठिकाणी आपण जशा म्हशी खरेदी केलेली.
डॉक्टर पण आहे हे डॉक्टर आहेत.
डॉक्टर आप आहे, आपलं नाव सांगा.
अहमद.
कुठले आपण?
चाळीसगाव.
चाळीसगावचे आपण. कोणकोणते बाजार करता मग सर आपण?
मालेगाव, चाळीसगाव, धुळं.
हो, बरोबर. आपण या ठिकाणी जे लागण म्हशी असतात ते आपण चेक करून देतात खात्रीशीर.
हो, पद्धतशीर एकदम गॅरंटी.
बरोबर. तर येणाऱ्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगणार की या बाजारामध्ये कोणती दक्षता घ्यायची आपण म्हशी खरेदी करताना?
काय आजारी बिजारी राहिली, काय तिचे गर्भ पडणार आहे का नाही आहे, टिकणार आहे का नाही आहे, हे आम्ही सपट सांगून देतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
किती महिन्याची आहे, काय आहे?
बरोबर. हो हो.
किती महिन्याची आहे, 1.5 महिन्याची, 2 महिन्याची, 2.5 महिन्याची.
आता आपण जेव्हा म्हशी खरेदी करतात, व्यापारी वगैरे आपल्या शेतकरी बांधवांना म्हशी देतात, ते सांगतात आपल्याला 3-4 महिन्याची, आपण या ठिकाणी चेक करून देतात त्या ठिकाणी.
हो हो, बाजारभाव
तर आपण कसं आहे, आपला चार्जेस कसा असतो चेक करायचा म्हशीचा?
200 रुपये चार्ज आहे.
पर म्हैस एक 200 रुपये घेता आपण.
हां हां.
बरोबर. तर या शेतकरी बांधवांना, जे आपण शेतकरी बांधवांना लागण म्हशी जर खरेदी करायचं असेल तर भागवत दादा यांच्याशी संपर्क साधा. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो यांच्याशी. आणि या ठिकाणी आपण तुम्हाला दाखवणार आहे म्हशी कशी चेक करतात. दाखव बरं आम्हाला या ठिकाणी. हे पहा शेतकरी बांधवांनो. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आता ही म्हैस आलेली चेक करून राहिले या ठिकाणी, पाहू शकता आपण. तुम्ही घेतलेली काही?
हा, ही घेतली एक नऊ, एक दहाला.
कितीला घेतली आपण ही? 1,10,000 आपल्याला घेतलेली. आपण या ठिकाणी चेक करून देतात. बरोबर.
दादांना घेतल्या, दादांना चेक करून द्या दोन्ही दादा.
बरं, चेक करा बरं. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी आता गर्भ चेक करून देतात म्हशीचे.
अरे बा, चेक करे ना.
किती महिन्याचे आता हे समजेल आता यामध्ये?
आता मी 8 महिने तपासला, दादा काय सांगता काय माहिती.
बरोबर. आता घेणाऱ्यांनी आपल्याला 8 महिने सांगितलेत.
हा, दादांना सांगू आता.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी चेक करून देतात खात्रीशीर. 8 महिन्याची का?
आय.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी 8 महिन्याची, तर एका म्हशीला चेक करण्यासाठी या ठिकाणी 200 रुपये आपल्याला द्यावे लागतात. आता शेतकरी बांधवांनी या ठिकाणी म्हैस खरेदी केलेली. तुम्हाला जर या ठिकाणी मार्केटमध्ये जर खरेदी करायची असेल, हो हो, तर पाहू शकता आपण या ठिकाणी आता बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत.
हा, दे रा भाई पैसे तो नाम 12 महिने लावणी बेचता अनिल.
हे पहा, बरोबर बरोबर.
12 महीने लावणी बेचता बे. हो, लेता और बेचता.
9 महिन्याची मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपण.
हाँ हाँ.
या ठिकाणी व्यवहार पण चांगला आहे यांचा. आणि जर तुम्हाला म्हशी वगैरे चेक करायचं असेल, अनिल नाईक म्हणून.
अनिल अनिल नाईक, अनिल नाईक बंजारा है, पण धुलिया में बेचता मैसा लेके.
बरोबर बरोबर.
हाँ हाँ, नाईक नको ना. अरे बंजारी आहे तर मग नाईक.
शकता शेतकरी बांधवांनो, आता या चॅनलच्या माध्यमातून दोघी म्हशी दिलेल्या आहेत. युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधव आलेले आहेत आणि या ठिकाणी व्यवहार पण चांगला आलेले आहेत. हे पहा, कुठले आपण?
आम्ही कम करा.
असं आहे का? काही म्हशी खरेदीसाठी आले होते का? कोणत्या घ्यायच्या तुम्हाला?
आम्ही पाहिलं तिकडं.
म्हणजे लागण घ्यायच्या का जनलेल्या? लागण घ्यायच्या. किती खरेदी करायच्यात?
चार खरेदी करायची.
चार खरेदी केली आहेत. तर कसं वाटलं आमचं धुळे मार्केट तुम्हाला?
मस्त आहे ना मार्केट.
मार्केट वगैरे चांगला आहे? कसा आहे भाव वगैरे?
माल भरपूर आलाय, भाव बी मस्त आहे.
भाव वगैरे कसा आहे आता? भाव पण चांगला आहे मित्रांनो. या ठिकाणी यांना आता म्हशी खरेदीसाठी आले आहेत चॅनलच्या माध्यमातून. बरं, दोन घ्यायचं आहे का तुम्हाला?
हो, यांना दोन घ्यायचे.
दोन घ्यायचं तुम्हाला आता. बरोबर. तर शेतकरी बांधवांनी या ठिकाणी लागण म्हशी खरेदीसाठी आलेले आहेत शेतकरी बांधव. आता तुम्हाला मी पूर्ण बाजार कव्हर करणारे, बाजारामध्ये कशा म्हशी आलेले ते दाखवणार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर म्हशी या बाजारामध्ये आलेल्या आहेत.
म्हणजे
या ठिकाणी व्यवहार चालू आहे शेतकरी बांधवांनो.
मंगी का? अरे वो बोल रहा, तुम्ही कशी माहिती?
अरे हे सांगितलं ते ना, बाद म्हणतो पटलेलं घ्या.
हा, अरे नमस्कार सर.
शेठ नमस्कार. किती आणलेले आहेत आपण आज?
आपण सहा म्हशी आणल्या होत्या भाऊ, चार विकल्या गेल्या आहे, आता दोन बाकी आहे.
सहा म्हशी आणलेले आहेत. बरोबर. चार दिले गेले, आता दोन बाकी आहेत का? बरं, दाखव बरं दोन.
पाड्या बघ भाऊ.
सहा दात आहे काय? बरोबर बरोबर.
हो ना.
6-6 दात महिने गावाने मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर म्हशी आलेले आहेत बाजारामध्ये. त्यांच्याकडे आता सहा म्हशी होत्या, आता चार दिल्या गेल्या आहेत, आता दोन म्हशी बाकी आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या क्वालिटीच्या म्हशी घ्यायच्या असेल, लागण म्हशी घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. भरपूर म्हशी यांच्याकडे आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पाहू शकता आपण. आता हे दोन उरलेले आहेत का ते?
हो मग ब्रँड आहे डायरेक्ट म्हशी.
दोन उरलेले आहेत. हे पहा मित्र, किती किती महिन्याचे आता हे?
ही 4 महिन्याची, 6, 7, 7.5 महिन्याची.
हे 4 महिन्याचे आता हे. बरोबर. हे पहा मित्रांनो, हे 4 महिन्याची. त्या ठिकाणी व्यवहार पण चालू आहे. आणि 6 महिन्याची काही? ही 6 महिन्याची काय?
हा चला बोला, घ्या फक्त म्हशी. 7.5 महिन्याची म्हशी हा.
7.5 महिन्याची.
तुम्ही घ्या ना म्हशी. खरोखर तुम्ही सकाळी हे तुझे दलाली आम्हाला नाही म्हणून म्हशी 4-4 महिन्याचे, 4ची 7.
हे पहा मित्रांनो, जोडा पाहू शकता आपण या ठिकाणी. तर कशा कशा भावाने द्यायचे आपल्याला हे?
दादा जे सांगायचे 1 लाख रुपये.
हा, हिचे 1 लाख रुपये आणि तिचे?
हा, तिला मागू राहिले, तिला 82ची मागत आहे, आपण त्यांना 85 फायनल सांगितले.
बरोबर, 85 फायनल सांगितले आपण.
ही एक वगार आहे, हिचे सांगायचे 70,000 रुपये.
हो, 70,000 रुपये.
हो, कमी जास्त होऊन जाईल, कारण गिऱ्हाईक मागू राहिले ते समोरचे 60,000चे, आपण त्यांना 65 सांगितले.
द्याय गेला कशी होईल म्हणजे कमी जास्त होणार आहे ते. बरोबर. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
एक नंबर क्वालिटीचा बाजार.
बाजार कसा आहे आजचा? बाजार चांगला आहे या ठिकाणी.
कशी घेतो?
सहा दाते पाहू शकता आपण या ठिकाणी मित्रांनो.
कशी काय करशील?
हे पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. सहा दाते फक्त. चालू व्यवहार या ठिकाणी.
बोला बोला बोल ना, कशी घेतो?
काय मागेल आहे काय?
हा, रेखेची 60ची मागे तुम्ही 70 सांगितले, मागितले. घ्या ना मग तुम्ही म्हैस मग बोला तर घरी त्यांना. समोरच्या व्यक्ती दादा मागू राहिले 60,000चे, आपण त्यांना 65, हा 65 सांगितले.
हो हो, कितीला 60 लाख? तुम्ही किती सांगितले मग? 65 सांगितले आपण.
वडरे वडरे अशी वडरे हप्त्याला वडरे 700 पण निघले तर 7,000 कमी करायच्या म्हशीचे.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी बी मस्त आहे मित्रांनो मशीनची, क्वालिटी चांगली असते मित्रांनो. जे आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या या ठिकाणी लागण म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो. यांची घरी पण दावा नसेल, शेतकरी बांधव घरी पण गेला तरी त्या ठिकाणी तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटेल. हा तिकडे पाहू शकता शेतकरी बांधवांना,
क्वालिटी शेट, क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी आहे. पण कुठली खरेदी असते सेट आपल्याला?
हा?
खरेदी कुठली असते आपल्याला?
तर डायरेक्ट गुजरातचा माल
गुजरातची खरेदी असते आपली. घरी पण दावण असते का?
नाही, आपल्या घरी नाही राहत.
बरोबर.
मार्केटला खरेदी विक्री करतो आपण.
करतो आपण. आपलं नाव, नंबर सांगा बरं.
सोनू गोवी, चाळीसगाव.
Mobile number?
196495.
9561.
1964.
1964.
95.
95. शेतकरी बांधवांनो, सोनी गौडी. तर हे शेतकरी बांधवांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून पण नंबर टाकणार आहे, जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी लागण बरोबर.
बाजार करतो शेट. धुळा, मालेगाव, चाळीसगाव, वरगडी.
हो हो आणि आपली खरेदी पूर्ण गुजरातची असते आपली?
हो. तुझा आणि जागेवर पण आपण खरेदी.
जागेवर पण खरेदी करतो आपण या ठिकाणी. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जे आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या लागण म्हशी घ्यायचं असेल तर आपण सोनू भाऊशी संपर्क साधून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
चार म्हणजे चार.
चालू या ठिकाणी व्यवहार वगैरे, तुम्हाला व्यवहार दाखवणार आहे मी पूर्ण.
हा, बोल तू कशी काय घ्या आता.
नाही, तू नाही, तू सांग.
तू सांग ना मला. कोणती? हे बोल सांग. साडे तुम्हीच सांगू नये.
अरे द्यायचे सांग.
दुसरा एक पाचचा एक सहा तुझ्यासाठी फक्त 55,000 घ्या, तुम्ही सल्ला करा. बोला.
कुठले शेतकरी बांधव कुठले आले?
दारू मसाले लागेल 70 75.
सटाण्याचे आपण. किती घ्यायचे तुम्हाला? चार पाच घ्यायचे. कसा वाटला बाजार वगैरे तुम्हाला? बाजार चांगला. आता आले का तुम्ही? आधी पण घेऊन गेले का बाजारातून? घेतलेले आहेत अजून, बरोबर. तर किती मागितले तुम्हाला आता माहिती?
चार मसा काम नाही.
70,000ला. किती सांगतात ते समोरचे?
नाही, एवढा नाही करत.
95,000 सांगतात. आता पहिलीच म्हणजे आता ही पहिलीच घेताय का तुम्ही?
क्वालिटी तर बघ, ते गावडा मसाला का बघी बघून घ्यायची.
बरोबर. सहा दात आहे मित्रांनो, हे पाहू शकता आपण या ठिकाणी.
आपल्याकडे म्हणजे फक्त सांभाळणारा व्यक्ती घ्यायला, तोलवर सांभाळून विकणारे व्यक्ती आहे फक्त.
बरोबर. हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी चांगली मशीनची आणि लागण मशीन
काला सोमन अशी वस्तू आहे, दर्शनी चेहरा माऊलीचा, कानाच्या वर पगडी नाही म्हशीची.
एक नंबर. बरोबर.
ए
क्वालिटी चांगली आहे मित्रांनो मशीनच्या आणि एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. तुम्हाला यांचा लाईव्ह व्यवहार पण दाखवलाय मी या ठिकाणी. आपलं चेकअप पण करू देतात आपण, चेक बी करून देता या ठिकाणी डॉक्टरला वगैरे असं लगेच.
हो, चेक करून घ्या, शिक्के ना मशीन शिक्के पाडून घेतो ना.
बरोबर
चारला 4 दिवस कमी निघले तर 4,000 कमी द्यायची वगैरे नाही.
बरोबर. जे ते रोखटोक आहे.
हो, नमस्कार. ती एक आहे, ती एक आहे तिकडं. ती साडे.